भारतीय संविधानाचे निर्माते आणि माणसाला माणसासारखे जगायचा मंत्र देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शुक्रवार दिनांक 14 एप्रिल रोजी 132वी जयंती. त्याची तयारी देखील सिन्नर शहरात जोरदार झाली असून जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण जाधव व भीमसैनिकांनी तर वावीवेस परिसर निरामय करून टाकले.
बोधिसत्व भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वजण वावीवेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी करणार आहे. म्हणूनच गेल्या 7 दिवसापासून पुतळा परिसराची सजावट करण्यात येत आहे. जयंती उत्सव समितीने देखील अध्यक्ष प्रवीण जाधव यांच्या नेतृत्वाखाली यंदा जयंतीची जय्यत अशी तयारी केलेली दिसत आहे. परिसरात जयंती शुभेच्छाचे मोठे मोठे फ्लेक्स तसेच निळ्या रंगाच्या झेंड्यांनी तर परिसर निळामय झाल्याचे दिसत आहे. शुक्रवार दिनांक 14 एप्रिल रोजी जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रम सोबत भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. भीमसैनिक व सिन्नरकरांना कोरोनाच्या काळात मिरवणुकीचा आनंद घेता आला नव्हता. यावर्षी सर्व नियम शिथिल असल्याने मिरवणूक अतिशय उत्साहात निघणार यात तीळ मात्र शंका नाही. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.